नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. मीच करणार आणि मीच होणार किंगमेकर अशी भावना आंबेगाव तालुक्यामध्ये सर्वच पक्षाची आहेत. नव्याने होऊ पाहत असलेली आंबेगाव तालुक्यामध्ये स्थानिक विकास आघाडी ही केवळ सत्ताधाऱ्यांना धाराशाही करण्यासाठी आहे असं बोललं जात आहे. काही आठवड्यापासून आंबेगाव तालुक्याच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ पाहायला मिळत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये राजकीय पक्षांमध्ये जोरदार हालचाली सुरू असून महाविकास आघाडी आणि शिवसेना शिंदे पक्ष यांच्या संभाव्य युतीची चर्चा तालुक्यामध्ये जोर धरू लागली आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी महाविकास आघाडी आणि शिवसेना शिंदे पक्ष यांच्या गुप्त बैठकीचे फोटो व्हायरल झाले आणि स्थानिक विकास आघाडी होणार याची चर्चा तालुक्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली. सुमारे 15 दिवसापूर्वी शिवसेना ठाकरे पक्ष आणि शिवसेना शिंदे पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष या तिन्ही प्रमुख पक्षांच्या नेत्यांची एकत्रित बैठक झाल्याचा फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाला. या फोटोमुळे तालुक्यामध्ये महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार आणि शिवसेना शिंदे पक्ष एकत्रित येऊन आगामी निवडणूक लढणार असल्याची आणि स्थानिक विकास आघाडी तयार करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र नेत्यांमध्ये कुठेतरी विसंगत भूमिका दिसत असल्याने लोकसंभ्रमात होती. या संभाव्य युतीबाबत वेगवेगळ्या पक्षांच्या जिल्हा प्रमुखांकडून परस्पर विरोधी भूमिका मांडल्या गेल्या. यामुळे मतदारांमध्ये आणि शिवसैनिकांमध्ये मोठे संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. नेते आणि पक्ष यांनी मांडलेल्या भूमिका अशा होत्या की देविदास दरेकर, शिवसेना शिंदे पक्षाचे जिल्हा प्रमुख, असे म्हणाले की शिवसेना शिंदे पक्ष आणि शिवसेना ठाकरे पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहेत. सुरेश भोर, उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख, असे म्हणाले की शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष शिंदे पक्षाशी कोणतीही युती करणार नाही, कोणत्याही परिस्थितीत युती होणार नाही. त्याचप्रमाणे देवदत्त निकम, शरद पवार पक्षाचे जिल्हा प्रमुख, असे म्हणाले की राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, शिवसेना शिंदे पक्ष यांच्या पक्षाशी बोलणी चालू आहेत. बोलणी सकारात्मक असून येणाऱ्या काळामध्ये शिंदे पक्ष आणि महाविकास आघाडी एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहे. या भूमिकावरून स्पष्ट होते की महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यातल्या संभाव्य युतीबाबत मतभेद आहेत किंवा ही चर्चा कोणत्या टप्प्यावर आहे याचा सुसंवादाचा अभाव आहे. मात्र बैठकीनंतर सुरेश भोर यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मात्र बैठकीनंतर जी काही भूमिका मांडली ती महत्वाची होती. स्थानिक विकास आघाडी करण्यासाठी ज्या काही बैठका झाल्या त्या बैठकीला सुरेश भोर हे देखील होते आणि ते फोटोमध्ये दिसत आहेत. सूत्रानुसार महाविकास आघाडीमधील नेते आणि शिवसेना शिंदे पक्षातील नेते स्थानिक विकास आघाडीबाबत सकारात्मक होते. बैठक झाली. मात्र बैठकीनंतर ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख सुरेश भोर यांनी प्रसारमाध्यमांना मुलाखत दिली आणि शिंदे ठाकरे पक्ष स्थानिक विकास आघाडीमध्ये एकत्र येणार नाही असे ठामपणे सांगितले. यावरून असा संशय निर्माण होतो की दुसरीकडे शिवसेना शिंदे पक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हा प्रमुख बैठक झाल्याचे आणि युती सकारात्मक युतीबाबत बोलणी झाल्याचे सांगत आहेत. त्यामुळे सुरेश भोर कुणाच्या दबावाखाली येऊन बोललेत का? नेत्यांमध्ये जागा वाटपाबाबत चर्चा झाली, पण ठाकरे सैनिकांनी नकारात्मकता दर्शवल्यामुळे हा पवित्रा घेतला का, असे प्रश्न या तालुक्यामध्ये उपस्थित केले जात आहेत. संभाव्य जागा वाटपाचा फॉर्म्युला झालेल्या अंतर्गत बैठकीबाबत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी जागा वाटपावर प्राथमिक चर्चा झाल्याचे समजते आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये 5 जिल्हा परिषद गट आहेत. शिंदे शिवसेना 2 जागा, शिंदे शिवसेना 2 जागा, शरद पवार राष्ट्रवादी 2 जागा, शरद पवार राष्ट्रवादी 2 जागा, उद्धव ठाकरे शिवसेना 1 जागा, उद्धव ठाकरे शिवसेना 1 जागा असा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला आहे. पंचायत समितीत एकूण 10 गण आहेत. शिवसेना शिंदे पक्ष 3 जागा, उद्धव ठाकरे शिवसेना 3 जागा, शरद पवार राष्ट्रवादी 4 जागा असा पंचायत समितीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे मंचर नगर परिषदेसाठी निवडणुकीसाठी कोणतेही जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाही आणि ही सर्व मिळालेली माहिती अंतर्गत चर्चा आहे. या संपूर्ण वाटाघाटीमध्ये महाविकास आघाडीचा घटक पक्ष असणारा काँग्रेस पक्ष कुठेही दिसत नाही. काँग्रेसला विचारात न घेतल्याचे या चर्चेत दिसत आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाला डावलले जात आहे का, अशी चर्चा तालुक्यामध्ये सुरू झाली आहे. जर काँग्रेस पक्ष दुखवला गेला आणि त्यांनी स्थानिक विकास आघाडीमध्ये वेगळा निर्णय घेतला तर आश्चर्य वाटायला नको. या सर्व घडामोडीवरून आंबेगाव तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये दुरंगी लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. एका बाजूला महाविकास आघाडी, शरद पवार राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे सेना सोबत शिवसेना शिंदे पक्ष, तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी अजित पवार पक्ष सोबत भारतीय जनता पक्ष अशी लढत पाहायला मिळू शकते. आंबेगावच्या राजकारणामध्ये सध्या तरी रंगतदार वळणावरती आले असून पक्षीय निष्ठा जपायची की स्थानिक समीकरणे जुळवायची यामध्ये मतदार गोंधळलेला आहे. तसेच नव्याने होऊ घातलेल्या स्थानिक विकास आघाडीकडे आंबेगावची जनता कौल देणार की त्यांना उलथून पाडणार हे निवडणूक झाल्यावरच समजणार आहे. अमोल जाधव, Pune superfast, Manchar.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.